काय त्याच्या आईला हे दिवसभर मोबाईल बघून वैताग येते. काय झाले काय ह्याला काय करणार मोबाईलला पण.
होय हो.
काय का आशू?
आता उन्हाळ्यात सुट्ट्या लागायच्या.
मग?
मग पोरं पण मामाच्या गावाला जाऊन येतील आणि मी पण जरा जाऊन येतील. लय दिवस झालं गेलीच नाही हो कवट्याला ना.
होय.
हा.
बर बर, काय करतो, माझ्या आता कामं चालू आहे ती, मला काय जमत नाही.
बर.
मी आता तुझ्या भावाला म्हणजे माझ्या मेवण्याला फोन करतो आणि लावतो फोन आणि म्हणतो न्यायला येतोय का काय करतो म्हणून विचारतो.
बर.
हो.
बर.
चालतंय चालतंय, जातो तवर काम बघ.
सांगा मला मग.
होय होय होय, लावतो लावतो. आईला हे आता हे बायकोनं काय तर डोक्यात खुळच घातलंय. काय जायचं म्हणायला लागली, आता काय करावं. कामं तर घेतले ती दोन तीन आणि म्हणते जायचं आता काय तर मेहुण्याला सांगतो, फोन करतो आणि सांगायला लावतो एक्स्ट्रा बंद आहेत हे बंद असे कारण काय तर लावायला लावतो. काय आता काय खावावं, हे डबा नाही काय नाही दिल्यावर परत कामं करायला म्हणल्यावर हिला घालवतच नाही. कारण बोलतो मेहुण्याला आणि हे करतो. कुठं आहे भैया? हा हा, बरं एक काम कर, आशूला नुसतं हे कर, इष्ट्या बिष्ट्या नाही त्या म्हणून सांग. हो हा, ती यायची म्हणते आता घालवत नाही जरा 2-3 महिना आठवडा होती तर घालवतो. हो हा हा हा, तू तेवढं बोल तेवढं. हो इष्ट्या बंद आहे ते म्हणायचं, रिल्या पण बंद आहे ते. हो हा हा, बरोबर, चालतंय चालतंय, ठेव ठेव. हा आता आता आशूला गंडवतो बराबर, घालवतच नाही.
होय हो. मी तुम्हाला सांगितलं होतं भैयाला फोन करायला, केलता तुम्ही भैयाला फोन?
आईला बरं झालं तू आली. आता फोन केलता तुला तरी हुडकलं तिथं दिस नाही म्हणून मला घरात बसावं. फोन केलता भैया म्हणला जरा असा असा प्रॉब्लेम झालाय.
बर.
फोन लावून देवा तुला वाटलं खोटं वाटलंय तर.
जाईल.
हा हा भैया, बायको काय म्हणते बघ माझी.
हा बोल की भैया. हा काय नाही, मी येणार होती तिकडं, त्यांना सुट्टी नाही म्हणलं, तू तर येतोय का बघावं. होय. कस काय? अगो बाय. बर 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 बर. हा बर बर. हा ठेव. ठेवला फोन भैया नंतर.
ठेवला का?
हम्म.
तुला सांगितलं का इष्ट्या बिष्ट्या बंद आहे त्या, तुला वाटलं विश्वासच नाही नवऱ्यावर आहे नाही?
हा तेच म्हणलं आता मला भैया हो फोनमध्ये.
हा होय, बर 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 बर, हा जा जा.
हा. जाऊ का मग? करमना झालंय. मैत्रिणीला तर फोन लावून विचारते.
हा हॅलो, काय नाही सहज लावला होता, यायचं होतं कवट्याला, पण काय कळलं मला इष्ट्याच बंद आहे त्या. काय? होय, कस काय? बर बर, थांब थांब, एक मिनिट थांब हं. होय हो. हो.
काय
इकडे.
काय झालं?
तुम्ही तर म्हणला होता मला इष्ट्या बंद आहे त्या, मग इष्ट्या चालू आहेत की, मैत्रिणीने सांगितलं मला आता.
कोण म्हणलं तुला?
माझी मैत्रीण.
ए, खोटं बोल असेल तुला, येड्यात काढला असेल तिनं.
ती म्हणली आता
मी लावला होता तुझ्या आता भावावर विश्वास नाही काय तुझ्या?
ती म्हणली मी कालच आले म्हणली.
होय, बर बर बर, थांब जरा एक मिनिट थांब, मी जरा बाहेर जाऊन येतो.
हा. बर बर बर.
मोबाईल पाहिला आता काय सांगावं लागा, हे मेहुण्याला पण सांगितलं मी खोटं बोलाय नाही म्हणून. आता बायको मला वाटतं मारती बिरती का काय माहिती. मला तर थंड आणि ताप सुटले आता, मला का माझं काय खरं नाही. बायकोला कळलं बिळलं खोटं बोललोय, लय अवघड आहे. मला वाटलं आता आता सोडायचं म्हणते काय माहिती आता. बरं बरं, करतो तिला, तू काहीतरी विचार करतो. आशो, मोबाईल दे जरा एक मिनिट, लय अवघड झाले आता. 2 मिनिटात तुला बोलवतो. हो, तू फक्त येऊ नको इकडं. आईला आता हे मी म्हणायला काहीतरी बोलावं फोन करून, आता काम आहे म्हणून. हॅलो, अरे बा ह्या ती कुठली मैत्रीण आहे का तुझ्या गावातलीच, तिनं फोन केलता का? हा, इष्ट ती बंद आहे चालू आहे ते म्हणून सांगितले तिनं लागा. आता कुठलं तरी एखादं कारण सांगी मला, तिला सांगाय बरं र. हा हा, थांबा या 2 मिनिटं फोन करतो.
खोटं बोलला माझ्याशी?
हा हा, नाही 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 नाही
खोटं बोलला? मला खोटं सांगेल ना कवट्याला इष्ट बंद आहे ते आहे ते.
नाही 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 नाही, हा नाही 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 नाही.
चला आता घरात, चला घरात, चला घरात तुम्ही, चला घरात.